मौनी विद्यापीठाअंतर्गत आचार्य जावडेकर विद्यालयाच्या परिसरातील अनेक वर्षांपूर्वीची डौलदार झाडं विनापरवाना तोडली आहेत. शिवाय वनविभागाची परवानगी न घेताच ती लंपास केल्यानं निसर्गप्रेमींमधून संताप व्यक्त होतोय. ही डेरेदार झाडं तोडून परस्पर विल्हेवाट लावणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करावी अशी मागणी प्रहार संघटनेचे मच्छिंद्र मुगडे यांनी केली आहे. गारगोटीतील मौनी विद्यापीठ शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखलं जात आहे. या विद्यापीठात हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. मात्र याच परिसरात असणारी पन्नास वर्षांपूर्वीची जुनी मोठी डेरेदार झाडं तोडून नेल्यानं परिसर उजाड बनलाय. त्यावेळी विद्यापीठानं दूरदृष्टी ठेवून विविध आयुर्वेदिक झाडांची लागवड केली होती. या झाडांमुळे मौनी विद्यापीठ परिसर देखणा दिसत होता. मात्र अलीकडच्या काळात या परिसरातील झाडं तोडण्याचा सपाटा सुरू केलाय. मौनी विद्यापीठाअंतर्गत आचार्य जावडेकर शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या पाठीमागील बाजूची सुमारे लाखो रुपये किमतीची पंधरा ते वीस डौलदार झाडांची विनापरवाना कत्तल करून ही झाडं गायब केली आहेत. या झाडांखाली अनेक विद्यार्थी अभ्यासासाठी बसत होते. मात्र ही झाडं तोडल्यानं उजाड माळ बनलाय. या झाडांच्या विनापरवाना तोडीबद्दल पर्यावरण प्रेमींमधून संताप व्यक्त होतोय. एखाद्या शेतकऱ्यानं आपल्या पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून बांधावरील झाडं तोडली तर वनविभाग लागलीच त्यांच्यावर कारवाई करतो. मात्र पंधरा ते वीस झाडं तोडून लंपास केली तरी देखील वनविभागानं कोणतीच कारवाई केली नसल्यामुळं तीव्र नाराजी व्यक्त होतीये. आचार्य जावडेकर शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या पाठीमागील झाडं विनापरवाना तोडणाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी प्रहार संघटनेचे मच्छिंद्र मुगडे यांच्यासह पर्यावरण प्रेमींनी केली आहे.